रामकृष्ण हरी. मस्तके पायावरील सर्व वारकरी संतांच्या मी आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की आम्ही वारकरी संप्रदाय संतभूमी मराठवाड्यामध्ये चौदा साली शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी शहात्तर तालुक्यात फिरलो. आजही आम्ही आलेलो आहे. आज आम्ही आठ जिल्ह्यात फिरणार आहोत. हे फिरत असताना काल आम्ही आज सकाळी आम्ही धाराशिव, दुपारी बीड, उद्या सकाळी संभाजीनगर, दुपारी जालना व परवा दिवशी सकाळी परभणी, दुपारी हिंगोली, तेरवा दिवशी सकाळी नांदेड, दुपारी लातूर. आम्ही काय करत आहोत तर समस्या ह्या कधी संपल्या नाहीत. तो भोगवाद, बुभुक्षवाद, चंगळवाद, मानसिक वगैरे आहेत, पण तो समस्या म्हणजे आपलं जीवन नव्हे. त्या समस्या आपण सोडवू शकतो. त्याच्यासाठी शासनाची मदत असेल किंवा शासनाने त्यांना हातभार लावणे असेल आणि हे सगळं करत असताना आपण काय केलं पाहिजे तर आमचे जे वारकरी संप्रदाय आहेत, आमच्याकडं मोठी प्रचंड काय ताकद आहे आणि ती ताकद कुठली आहे तर संत साहित्य आमची ताकद आहे. आणि त्या संत साहित्यातून यांना समाजमन दुरुस्त झालं पाहिजे, मानसिक आधार दिला पाहिजे आणि गावगाड्यामध्ये अशा माणसांनी जरा लक्ष दिलं पाहिजे की बाबा असा कोण व्यक्ती आहे, मानसिकदृष्ट्या त्याचं खच्चीकरण झालं आहे, त्याला आधार दिला पाहिजे, त्याला बळ दिलं पाहिजे आणि त्याला परत उभा राहण्यासाठी जसं खारुटीने सेतू बांधताना आपल्या याने हे केलं तसं आपण आमच्या परीनं आम्ही आर्थिकसुद्धा मदत करू, पण आत्महत्या करून संतभूमी मराठवाड्याचा अपमान करायचा नाही, बेइज्जत करायची नाही. आई वडिलांना, मुला बायकांना, बायकोला आणि मुलांना वाऱ्यावर सोडायचं नाही. आणि ही जबाबदारी जर कोणाची असेल तर ज्ञानोबा तुकोबांच्या पाईकांची आहे. आणि म्हणून आम्ही ज्ञानोबा तुकोबांचे पाईक असलेले तमाम वारकरी संप्रदाय ही शपथ घेणार आहोत की आम्ही गावोगावी संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून जाऊ आणि घराघरातून शोधून अशा मानसिक दुर्बल झालेल्या माणसांना शोधून त्यांना मानसिक आधार देऊ. आज आम्हाला खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी घ्यायचं होतं, पण आमचे अधिकारी पोलीस आधीच त्रस्त झालेले आहेत त्या परिस्थितीनं, वातावरणानं. त्यांनी आम्हाला विनंती केली, बाबा इथं घेऊ नका चौकात, ट्रॅफिकचा खूप त्रास होतोय. आम्ही पण विचार केला, ठीक आहे, पोलिसांना आम्ही ठरवलं तुम्ही सांगताय ना आम्ही सामाजिक न्याय देण्याच्या विभागामध्ये इतकी सुंदर जागा इथं करू. आमची फक्त काय इच्छा, ही लोक चळवळ झाली पाहिजे, लोकांच्यापर्यंत हे विचार पोचले पाहिजेत. एवढी संधी आम्हाला पोलीस खात्याने दिली, ते तुमचे आम्ही ऋणी आहोत. आणि आणि आमच्या सगळ्या माता भगिनी बंधू आ-, आम्ही वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं घर तिथं गाथा ज्ञानेश्वरी, पण नुसता नाही, आमच्या मराठवाड्यातले सगळे बांधव आहेत, विचारा या सगळ्यांना, ते वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, पण दुर्दैवानं त्यांचे शिकून ऑफिसर झालेली मुलं मात्र वारकरी संप्रदायाची पाईक नाही. का बरं? वारकरी संप्रदाय कमी आहे की तुमची मुलं फार मोठी आहेत? नेमकं काय?
जे जे महान झाले, छत्रपती शिवाजी महाराजांना तेरा पायकीचे अभंग दिले तुकोबारायांनी. बाबासाहेब आंबेडकरांच्या दोन पेपरला मूक नायक बहिष्कृत भारतला गाथेतील आणि ज्ञानेश्वरीतील ब्रीदवाक्य होती प्रेरणास्थान. शाहू महाराजांना जेव्हा कळलं जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, त्यांनी आरक्षण देण्याची भूमिका घेतली. आणि अशा पद्धतीनं शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराज रशियामध्ये अण्णाभाऊ साठे ज्ञानोबा तुकोबाचे पवाडे गायचे. पण नेमकं काय चाललंय? यशवंतराव चव्हाण पहिले मुख्यमंत्री, आणि म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे, आपणही सुसंस्कृत आहात, आपण हे समजून घ्या आणि भावना समजून घेऊन त्यांना आर्थिक आधार देण्याचं काम तुम्ही करा. कारण त्यांचेच पैसे काही परिस्थितीनं अडचणीत आलेल्या माणसांना जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपल्या भावनिकीतून तुम्ही न्याय द्या. आनंदे निर्भय असो भलते टाई सुखदुःख आम्हा नाही चाड, या भूमिकेतून आम्ही मानसिक आधार देऊ. आणि संतभूमी मराठवाड्यातलं एकही शेतकरी आत्महत्या होऊन देणार नाही, ही जबाबदारी आता आमचे वारकरी संप्रदायाचे पाईक घेतील, इतकंच आपल्या माध्यमातून सांगतो. रामकृष्ण हरी.
काका, मला एक तुम्हाला प्रश्न विचार.